पहा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहे, जे मुलांना सोडवण्यात खूप कठीण जातो, कारण की याची पद्धत मुलांना माहीत नसते. त्यामुळं हा प्रश्न मुलांना प्रश्न परीक्षेत विचारल्यानंतर खूप अवघड जातो. जसे की प्रश्न आहे 300 ते 400पर्यंत संख्यांची बेरीज करणे. आता 300 ते 400पर्यंत संख्यांची बेरीज विचारली तर कोणी कोणी तर हा प्रश्न सोडून देते, अक्षरशः सोडून देते, कारण की त्यांना माहीतच नसते की याची सोपी पद्धत कशी आहे, की हे कसं करावं. तुम्ही 300 ते 400पर्यंत तर बेरीज करणार नाही ना, तर याची सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगतो. बघा, पहिले आहे 300 ते 400 म्हटलं, 300 ते 400 म्हटलं तर सर्वप्रथम काय करायचं की पहिली दोन संख्या घ्यायची. पहिली दोन संख्या म्हणजे पहिली दोन आकडे घ्यायचे 300मधले. किती आहे? 300 मधले 30. ठीक आहे, 30 आहे. 30मध्ये 5 प्लस करा, किती झाले? 35. 5 प्लस केल्यानंतर 35 झाले. बस, 35 झाल्यानंतर पुन्हा त्याच्या बाजूने एकदा 35 लिहा आणि 0 लिहा, झालं याचं उत्तर. ही त्याची सोपी पद्धत आहे. आता दुसऱ्या उदाहरणात तुम्हाला पूर्ण समजून देईन. जसं आता 500 ते 600पर्यंत संख्यांची बेरीज करा म्हटलं तर 500 ते 600 संख्यापर्यंत जे बेरीज करत बसलो तर आपल्याला एक प्रश्न सोडवायला अर्धा एक घंटा चालला जाईल. त्याची सोपी पद्धत असतात आहे. आता 500 आहे, 500मधले पहिले दोन आकडे घ्यायचे. किती आहे? 50. 50 50 आहे, त्याच्यात 5 प्लस करा, किती झाले? 55. 55 झाले. त्याच्यानंतर काय करायचं? 55 लिहायचे, डबल 55 लिहायचे, त्याच्यासमोर एक शून्य लावून द्यायचं, झालं. यांची बेरीज एवढी येणार. 500 ते 600पर्यंत संख्यांची बेरीज एवढी होणार. आता तिसरं, 700 ते 800पर्यंत संख्यांची बेरीज किती, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, नाही तर मी त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये याचं उत्तर सांगेन. बघा किती सोपी आहे. Thank you.